नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण chhatrapati shivaji maharaj स्पेशल सर्व स्पर्धा परीक्षेकरता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण 40 प्रश्नामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मराठा साम्राज्याचे शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते? मराठी साम्राज्याचे शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पहिले. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवरायाच्या राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? शिवरायाची राजमुद्रा कोणत्या भाषेमध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे संस्कृतमध्ये. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कुणी दिले होते? शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कुणी दिले होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जिजाबाई. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई कोणत्या कुळात जन्मलेल्या अत्यंत हुशार महिला होत्या? शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई कोणत्या कुळात जन्मलेल्या आलेल्या हुशार महिला होत्या? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जाधव. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड जिंकले होते? छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड जिंकले होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 360 हे छत्रपती शिवाजी महाराजांनी गड जिंकले होते. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजी यांच्या मुलाचे नाव काय होते? शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजी यांच्या मुलाचे नाव काय होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शाहू होते. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या दिवशी झाला होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या दिवशी झाला होता? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 3 एप्रिल 1680मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी महाराजांचे मूल संभाजी यांना कोणत्या आश्रय दिला होता? शिवाजी महाराज यांचे मूल संभाजी यांना कोणता आश्रय दिला होता? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मोहम्मद अकबर. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला होता? शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला होता?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे प्रतापगड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, प्रतापरावाच्या मृत्यूनंतर चौथे सर सेनापती कोण बनले? प्रतापरावाच्या मृत्यूनंतर चौथे सर सेनापती कोण बनले होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हंबीरराव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्यानंतर त्यांचे पद कोणी सांभाळले होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर त्यांचे पद कोणी सांभाळले होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे संभाजी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महाराजांनी सर्वात पहिला तोरणा किल्ला जिंकला या किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला तोरणा किल्ला जिंकला या किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे प्रचंडगड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्या भावाचे नाव काय होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्या भावाचे नाव काय होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे संभाजी राजे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवकालीन शिवराय नाणे कोणत्या धातूने बनलेली असे? शिवकालीन शिवराय नाणे कोणत्या धातूने बनलेली असे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे तांबे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होते? छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 2 मुले होते हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना कोणी बंद बनवले होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना कोणी बंदी बनवले होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे आदिलशहा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, chhatrapati shivaji maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? chhatrapati shivaji maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मुंबई या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवरायांनी शाहिस्ते खानाची बोटे कोठे कापली होती? शिवरायांनी शाहिस्ते खानाची बोटे कोठे कापली होती? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लाल महाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे संगमनेर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी दारुगोळा कोणाकडून विकत घ्यायचे? छत्रपती शिवाजी महाराजांनी दारुगोळा कोणाकडून विकत घ्यायचे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पोर्तुगीजाकडून दारुगोळा हे विकत घ्यायचे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी महाराजावर आजपर्यंत एकूण किती पुस्तके लिहिण्यात आली आहेत? शिवाजी महाराजावर आजपर्यंत एकूण किती पुस्तके लिहिण्यात आली आहेत?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 60 पुस्तके लिहिण्यात आलेली आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काशीमधील कोणत्या पंडिताने केला होता? शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काशीमधील कोणत्या पंडिताने केला होता? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गांगा भट. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, chhatrapati shivaji maharaj हे मराठा साम्राज्याचे छत्रपती कोणत्या वर्षी बनले होते? chhatrapati shivaji maharaj हे मराठा साम्राज्याचे छत्रपती कोणत्या वर्षी बनले होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1674मध्ये बनले होते. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, 1674मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला होता? 1674मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला होता? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रायगड या ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महाराजांचे राजनैतिक गुरु आणि संरक्षण कोण होते? महाराजांचे राजनैतिक गुरु आणि संरक्षक कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दादाजी कोंडदेव. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन किती वजनाचे होते? छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन किती वजनाचे होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 32 मन. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोंढाणा किल्ल्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असे? कोंढाणा या किल्ल्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सिंहगड. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली होती? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे औरंगजेब. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची पत्नीचे नाव काय होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेवटच्या पत्नीचे नाव काय होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लक्ष्मीबाई होते. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांची मुली खालीलपैकी कोणत्या आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुली खालीलपैकी कोणत्या आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 10 नोव्हेंबर या दिवशी शिवप्रताप दिन साजरा केला जातो. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणासोबत झाला होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणासोबत झाला होता?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सईबाई निंबाळकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सिंधी जोहराने कोणत्या गडाला वेढ दिला होता? सिंधी जोहराने कोणत्या गडाला वेढा दिला होता? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पन्हाळा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रायरेश्वर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी महाराजांच्या राजाराम हा मुलगा त्याने कोणत्या पत्नीकडून झाला होता? शिवाजी महाराजांचा राजाराम हा मुलगा त्यांना कोणत्या पत्नीकडून झाला होता? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सोयराबाई हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते? शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वडील होते हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे भवानी होते हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्न्या होत्या? रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्न्या होत्या? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 8 पत्न्या होत्या हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणते संत शिवाजी महाराजांच्या समकालीन होते? कोणते संत शिवाजी महाराजांच्या समकालीन होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे संत तुकाराम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. असे होते मित्र आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.